नमस्कार, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आज मानसी पाडव्यानिमित्त तेजसचं औक्षण करत असते. तर आता गायत्री म्हणू लागते, पाडवा आहे, काहीतरी द्यावं लागतं, रीत म्हणून तर द्यावंच लागेल, निदान 1.25 रुपया दिलास तरी चालेल. असं म्हणत आता गायत्री तेजसचा अपमान करत असते आणि तेजसला कमी लेखत असते. तर आता मानसी मात्र काहीच बोलत नाही. तर तेजस आता खिशातून एक छोटंसं लॉकेट काढतो आणि मानसीला औक्षणाच्या ताटामध्ये गिफ्ट म्हणून देतो. आता हे पाहून गायत्री म्हणू लागते, काय आहे बघू जरा. असं म्हणत ते गायत्री हातात घेते आणि म्हणू लागते, काय दिलंय? दगड. गायत्री मानसीला म्हणू लागते, तू ह्याच्याबरोबर लग्न केलंस ना त्यावेळी मी तुला मूर्खात काढलं होतं, परंतु आज मला तुझी दया येत आहे. अगं तू अशा माणसासोबत लग्न केलंयस की ज्याने पाडव्याला तुला काय दिलंय? दगड. अगं ज्या माणसाला पाडव्याला काय गिफ्ट द्यावं हेही कळत नाही, ज्याची लायकी नाही, अशा माणसासोबत तू लग्न केलंयस. तुझे वडील नसताना, या माणसाजवळ नोकरी नसताना, त्याच्या डोक्यावर छप्पर नसताना तू त्याच्याशी लग्न केलंस, परंतु त्याला तर तुझी किंमतच नाही आहे. त्याने तर तुला पाडव्याचं गिफ्ट म्हणून एक साधा दगड दिलाय. खरंच सांगू का, हा दगड फेकून दे, कारण तुझ्याजवळ ठेवलास तर सतत तुला आठवण करून देत राहील की तुझ्या नवऱ्याने तुझ्या पाडव्याला दगड दिला आहे. म्हणून असं वाटते की या दगडाचा काहीच उपयोग नाही, तू फेकून दे. असं म्हणत आता गायत्री तो दगड औक्षणाच्या ताटात फेकते. आता आपण मानसीला पाडव्याचं गिफ्ट म्हणून काहीच देऊ शकलो नाही याचं तेजसलाही खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर मानसी तेजसला म्हणते, तेजस thank you so much, तुमचं हे पाडव्याचं गिफ्ट मला खरंच खूप आवडलं आहे. आता हे ऐकल्यानंतर गायत्रीला आश्चर्य वाटतं आणि गायत्री म्हणू लागते, काय तुला हा दगड आवडला आहे? राहू देत, तुझंही अगदी बरोबरच आहे, कारण कसं आहे ना, तू दगडासोबतच लग्न केलंयस, मग दगड तर आवडून घ्यावाच लागेल. असू देत, राहू देत, तुमचं चालू द्यात. असं म्हणत आता तेजसचा पुन्हा एकदा गायत्रीने दगड म्हणून अपमान केलेला असतो. तर त्यानंतर गायत्री वंशला म्हणते, वंश चल बघू आपल्या रूममध्ये. असं म्हणत आता गायत्री वंशला रूममध्ये घेऊन जाते. आता गायत्रीच्या वागण्याचा सगळ्यांनाच खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सूरजचं नीता औक्षण करत असते. नीता सूरजचं औक्षण करते आणि त्यानंतर त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी ती खाली वागते, परंतु त्याचवेळी सूरज आता नीताला थांबवतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं तेजसच्या वागण्यामुळे सुनंदाताई चिडलेले असतात. सुनंदाताई म्हणू लागतात, बाकी सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे, फक्त याच गोष्टीचं नाही. आता त्याचवेळी आबाही तेजसला घेऊन तिथे आलेली असते. तर आता तेजस येताक्षणी म्हणू लागतो, काय हे मला पकडून का इथे बोलावलं आहे आणि पकडण्यासाठी हिला पाठवलं होतं, हिलाच मी फरफटत घेऊन आलो असतो. आता सुनंदाताई तेजसचं काही ऐकून न घेता तेजसचा कान पकडतात. तेजस म्हणू लागतो, काय झालंय, तू माझा कान का पकडत आहेस? सुनंदाताई म्हणतात, बाकी सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे ना, मग ह्या एकाच गोष्टीचं नाही आहे का तुला ज्ञान? आता मात्र तेजस शांतच होतो. तेजस विचारतो, काय झालंय, माझी नक्की काय चूक आहे की ज्यामुळे तू माझ्यावर एवढी चिडली आहेस? आता सुनंदाताईंनी तेजसचा कान अगदी जोरात पकडलेला असतो. तेजस म्हणू लागतो, आई प्लीज माझा कान सोड, अगं माझी काय चूक झाली आहे ते तरी सांग ना. तर सुनंदाताई म्हणतात, कसं आहे ना, जोपर्यंत तुझा कान पकडत नाही, तो तुझा कान दुखत नाही, तोपर्यंत तुलाही अक्कल येणारच नाही. अरे मी तुला सकाळीच म्हणाले होते ना की तुझं लग्न झालं आहे. तर तेजस म्हणतो, हो मला माहीत आहे की माझं लग्न झालं आहे आणि त्याच गोष्टीची जाणीव तू मला किती वेळा करून देणार आहेस? तर आता सुनंदाताई म्हणतात, जाणीव करून दिल्याशिवाय आणि ओरडल्याशिवाय तुला तर काही कळतच नाही. तर आबा म्हणते, हो ना, त्याला तर काही कळतच नाही, परंतु आई आता त्याचा कान सोड बघू, मीच त्याला सांगते. तर आता आबा तिथून निघून जाते. सुनंदाताई म्हणू लागतात, तेजस तुला काही कळतं का रे? तेजस म्हणतो, आई अगं काय झालंय, कशाबद्दल बोलतेस तू? सुनंदाताई म्हणतात, तेजस अरे आज तुमचा पहिला पाडवा होता आणि तू मानसीला काय दिलंयस? तर तेजस म्हणतो, काय द्यायला हवं होतं? सुनंदाताई म्हणतात, तेजस अरे बायको मागणार आणि आपण देणार आहोत का? आपण बायकोसाठी खूप खास असं गिफ्ट द्यायचं असतं की जे तिच्या आयुष्यभर लक्षात राहील आणि आज तर तुमचा लग्नानंतरचा पहिला पाडवा होता आणि तू तर तिला काहीच दिलं नाही आहेस. तेजस असं कसं वागू शकतोस तू? तेजस म्हणतो, आई अगं तुला माहीत आहे ना मी त्यांच्या योग्यतेचा नाही आहे. तर आता सुनंदाताई म्हणतात, तेजस तुझं हेच नेहमी असतं की मी तिच्या योग्यतेचा नाही आहे, परंतु योग्यता ठरवणारा तू कोण आहेस? कारण खरं तर तुम्हा दोघांचं लग्न नियतीने घडवून आणलं आहे आणि आता तर तुला सरकारी नोकरी लागली आहे ना, मग आहेस तू तिच्या योग्यतेचा. आज नाही तर उद्या तिच्या योग्यतेचा नक्कीच होशील, परंतु प्लीज असा गैरसमज करून घेऊ नकोस. त्याचवेळी आबा येते आणि म्हणते, नाहीतर काय दाद्या हे पैसे घे. असं म्हणत आबा आता तेजसच्या हातावर 200 रुपये ठेवते आणि म्हणू लागते, दादा हे मी जमवते त्यातील पैसे आहेत आणि या पैशातून आता मानसी वहिनीसाठी काहीतरी छोटंसं घेऊन ये. तेजस म्हणतो, नाही नको. आबा म्हणते, दादा अरे घे रे, तसंही तू उद्या भाऊबीजेनिमित्त मला पैसे देणारच आहेस ना, आज मी तुला पैसे देत आहे आणि त्या पैशातून तू मानसी वहिनीसाठी काहीतरी घेऊन यावंस. तर तेजस म्हणतो, परंतु आता त्याचवेळी तिथे मानसी येते आणि विचारू लागते, काय झालंय, काय मागणार नाही आणि काय घेऊन यायचं आहे? परंतु त्याचवेळी आबा आणि सुनंदाताई पंथ्यांचं कारण काढतात आणि तिथून निघून जातात. तर त्यानंतर मानसी आपल्या हातात तेजसने दिलेलं ओवाळणीचं लॉकेट तेजसच्या हातात देते आणि म्हणू लागते, राष्ट्रहित याची जास्त गरज तुम्हाला आहे. अहो आता आपल्या दोघांचं लग्न झालं आहे, आपली गाठ एकत्र बांधली गेली आहे, नात्याने आता आपण नवरा बायको आहोत, मग याची जास्त गरज तुम्हाला आहे आणि माझ्याकडे असलं काय आणि तुमच्याकडे असलं काय, एकच आहे ना, मग तुमच्याजवळच ठेवा. असं म्हणत तेजसने दिलेलं पाडव्याचं गिफ्ट पुन्हा एकदा मानसी तेजसच्या हातामध्ये ठेवते. आता मानसीचं ते वागणं, मानसीचे समजूतदारपणा तेजसला अगदी अभिमानास्पद वाटत असते, परंतु आपण मानसीसाठी योग्य नाही ही भावना तेजसच्या मनात मात्र कायमच असते. त्याला मानसीच्या समोर उभं राहण्याचीही लाज वाटत असते, परंतु मानसी मात्र अगदी मनापासून तेजसवर प्रेम करत असते आणि तिने अगदी मनापासून तेजसला आपलंसं मानलेलं असतं.
मानसी तेजसला म्हणते, तेजस, तुमची साथ मला आहे आणि तीच साथ कायम असू देत, एवढंच माझ्यासाठी खूप आहे. तेच माझ्यासाठी पाडव्याचं गिफ्ट असेल. असं म्हणत आता मानसी तिथून निघून जाते. तेजसला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता नेताही सूरजचं औक्षण करून झाल्यानंतर सूरजच्या खिशामध्ये 500 रुपये ठेवत असते. तर सूरज म्हणतो, नाही नको. अगं नेता, तू आज मला पैसे का देतेस? खरं तर पैसे मीच तुला द्यायला हवेत. तर आता नेता म्हणते, नाही, तुम्ही मला पैसे द्यावेत असं माझं काहीच नाही आहे, परंतु हे पैसे तुम्ही आता दारूवर उडवू नका, कारण उद्या भाऊबीज आहे, आभाला द्या भाऊबीज म्हणून. तर आता असं म्हणत नेता आता सूरजच्या खिशामध्ये पैसे ठेवते. हे सर्व काही सुनंदाताईंनी पाहिलेलं असतं. त्यानंतर सुनंदाताई म्हणतात, नेता अगं कशी आहेस तू? नेता म्हणते, आई मी अगदी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? तर आता सुनंदाताई म्हणतात, मी पण ठीक आहे. तर त्यानंतर नेता आता सुनंदाताईंना नमस्कार करते आणि म्हणू लागते, आई तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सुनंदाताई म्हणतात, तुलाही, आणि जातेवेळी हा फराळ घेऊन जा, वर्षी थोडा फराळ कमीच केला होता. तर त्याचवेळी नेता म्हणते, कमी नाही पडणार. असं म्हणत आता नीता तिने आणलेला फराळ सुनंदाताईंना देते आणि म्हणू लागते, हा तुमच्यासाठी तुमच्या सुनेने बनवलेला फराळ आहे. खरं तर तुमच्या एवढा छान झाला नसेल, परंतु प्रयत्न तर केला आहे. पण सांगा बरं कसा झाला आहे? सुनंदाताई म्हणतात, छानच झाला असणार, परंतु हा फराळ? तर नेता म्हणू लागते, नाही नको, मला एकटीला पुरेल एवढा फराळ घरी आहे, त्यामुळे हा फराळ इथेच असू देत, तुम्ही इथेच सर्वांना द्या. तर सुनंदाताई म्हणू लागतात, नशीबवान आहे माझा सूरज की तुझ्यासारखी मुलगी त्याला बायको म्हणून मिळाली. त्याने तुझा हात सोडला असेल, परंतु तू त्याची साथ नाही सोडलीस. असं म्हणत आता सुनंदाताईंना अश्रू अनावर होतात. तर आता सूरजही तिथून निघून जातो. नीता म्हणू लागते, आई रडू नका, आज सणासुदीचा दिवस आहे आणि अशा सणासुदीच्या दिवसामध्ये मला तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू नको आहेत, तुमच्याही नकोत आणि यांच्याही नकोत. आता हे सगळं काही मानसी ऐकत असते. तर आता सुनंदाताई म्हणू लागतात, नीता अगं माझ्या या घरात माझ्या दोन सुना आहेत, परंतु तू मात्र नाही आहेस. तुझी कमतरता मला नेहमीच भासत असते. तू कधी येणार आहेस नीता? अगं तू लवकरात लवकर या घरी यावीस असं मला वाटत आहे. मी अगदी आतुरतेने तुझी वाट पाहत आहे. नीता येशील ना गं लवकर? तर नीतालाही अश्रू अनावर होतात. नीताही सुनंदाताईंना मिठी मारते आणि रडतच म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच येईल. तर त्यानंतर आता नीता म्हणू लागते, आई नेहमीप्रमाणे आजही कोणीतरी खूप छान दिसत आहे, पुन्हा एकदा कोणीतरी प्रेमात पडेल असं म्हणत आता ती सुनंदाताईंना हसवते आणि त्यानंतर आपल्या डोळ्याचं काजळ त्यांच्या कानामागे लावत म्हणते, माझी दृष्ट नको लागायला. सुनंदाताई म्हणतात, खरंच तुझ्यासारखी सून मिळणं हे माझं भाग्य आहे, परंतु बघ ना आज तू या घरामध्ये नाहीस आणि तुझी कमतरता तर मला नेहमीच भासते. अगं आज सणासुदीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, लक्ष्मीपूजनाचा दिवस, पाडव्याचा दिवस, परंतु माझी एक सून माझ्या घरात नाही. तर आता नीता म्हणू लागते, आई काळजी करू नका, मी म्हणाले आहे ना तुम्हाला, मी लवकरच येईन.
असं म्हणत आता नीता सुनंदाताईंना शांत करते. तर दुसरीकडे हे सगळं दृश्य मानसीने पाहिलेलं असतं. त्या दोघांमध्ये असणारी जवळीक, सासूसुनांमध्ये असणारं प्रेम पाहून मानसीही भारावून गेलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता रणजित खूप खुश असतो आणि म्हणू लागतो, thank you so much Tejas, तू मला आमंत्रण दिलंयस आणि या पाडव्यानिमित्त मला तुमच्या घरी येण्याची संधी मिळत आहे आणि या पाडव्यानिमित्त आज मला मानसीलाही भेटता येणार आहे. आता ज्या ठिकाणी रणजितने गिफ्ट ठेवलेलं असतं त्या ठिकाणी एक टॉयही असतो. तर आता रणजित म्हणू लागतो, काय झाले तेजस, वास घेतोयस का गिफ्टचा? असं म्हणत आता त्या टॉयचं तोंड आपल्या दिशेला करत म्हणू लागतो, वास घेण्याची लायकीही नाही आहे तुझी, तू तर गिफ्ट घेऊच शकत नाहीस, परंतु ते गिफ्ट पाहण्याची किंवा ते वास घेण्याची तुझी तेवढी लायकीही नाही आहे. आज हे गिफ्ट मी पाडव्यानिमित्त मानसीला घेतलं आहे. काय म्हणालास, मानसी गिफ्ट घेणार नाही? तर आता रणजित म्हणतो, मला माहीत आहे की हे गिफ्ट मानसी घेणार नाही, परंतु मी असं गिफ्ट घेतलं आहे की मानसीच काय तर घरातील सर्वांना हे गिफ्ट घ्यावंच लागेल आणि हा रणजित मानसीला गिफ्ट देणार हे मात्र नक्की आहे. काही झालं तरी आज पाडव्यानिमित्त मी मानसीला गिफ्ट तर देणारच आहे. आता टॉयकडे पाहत रणजित म्हणू लागतो, डोळे वटारून काय पाहतोयस, राग आलाय माझा, राग येतोय, चल हट. असं म्हणत तो टॉयला तिथून धक्का देतो आणि खाली पाडतो आणि त्यानंतर गिफ्ट हातात घेत आज ते गिफ्ट मानसीला द्यायला मिळणार या विचारानेच आता रणजितला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं तेजसला खूप वाईट वाटतं. तेजस हातातील आभाने दिलेले पैसे पाहतो आणि म्हणू लागतो, तेजस प्रभू, आज तुम्ही या पाडव्यानिमित्तच काय तर कधीही मानसीला तुमच्या बायकोला गिफ्ट देऊ शकत नाही, कारण तुमच्याजवळ पैसेच नाही आहेत, तेवढी तुमची लायकीही नाही आहे. तुम्ही फक्त दुसऱ्यांकडून घेऊ शकता, दुसऱ्यांचे पैसे घेऊ शकता, परंतु दुसऱ्यांना मात्र काहीच देऊ शकत नाही. आता आपण मानसीला काही देऊ शकत नाही या गोष्टीचं तेजसला खूप वाईट वाटत असतं. तेजस म्हणू लागतो, खरं तर मी मानसींच्या लायकच नाही आहे, मी त्यांना काहीच देऊ शकत नाही आणि आज जर मी त्यांना गिफ्ट दिलं तर त्यांचा गैरसमज होईल की मी त्यांना स्वीकारलं आहे, आपलं नातं स्वीकारलं आहे. मला त्यांना या नात्याच्या बंधनात अडकवायचं नाही आहे, त्यांना त्रास होताना मी नाही पाहू शकत. मला लवकरात लवकर या सगळ्यातून त्यांना मुक्त करायचं आहे, परंतु काय करू, आज पाडव्याचा सण आहे, एक नवरा म्हणून नाही परंतु मित्र म्हणून तर गिफ्ट देऊच शकतो ना, मग काय गिफ्ट देऊ? आता तेजस विचार करू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मानसी आणि आबा भाजी नीट करत असतात. तर आता मानसी आबाला विचारते की नीतावहिनी कुठे राहतात? तर आता आबा मानसीला म्हणू लागते, नीतावहिनी सायनला राहते, तिला कमी भाड्यामध्ये एक रूम मिळाली आहे आणि म्हणूनच ती तिथे राहत आहे, परंतु एकटी राहते बिचारी. आता मात्र मानसीला खूप वाईट वाटतं. त्याचवेळी सुनंदाताई येतात आणि विचारतात, काय चाललंय ननन भावजईच्या गप्पा? तर आता मानसी म्हणू लागते, काही नाही. तर सुनंदाताई त्यांना भाजी साफ करण्यासाठी मदत करत असतात. मानसी म्हणते, काही नको मावशी, तुम्ही आता शांत बसायचं आहे. तर आता सुनंदाताई म्हणू लागतात, अगं मला थोडी मदत तरी करू दे.
तर मानसी म्हणते, नाही मावशी, मी तुम्हाला म्हणाले ना, मी आणि आभा करत आहोत, तुम्ही नका मदत करू. तर सुनंदाताई म्हणतात, अगं मानसी, दिवाळीनिमित्त तुला 2च दिवस सुट्टी मिळाली आहे, त्यानंतर पुन्हा एकदा तुला कामावर रुजू जायचं आहे. परंतु मी तर तुला विचारायलाच विसरले आहे, कामावर सगळं ठीक आहे ना? म्हणजे तुझ्या कामावरचे सर मॅडम सगळं काही ठीक आहे ना? आता मात्र मानसी शांतच होते. तर आभा विचारते, काय झाले वहिनी, काय झाले, सगळं ठीक नाही आहे का? तर मानसी म्हणते, नाही सगळं ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. त्याचवेळी तिथे तेजस फोनवर बोलत येतो आणि म्हणू लागतो, बरं ठीक आहे, तुम्ही या, मानसींना काहीच हरकत नाही आहे, तुम्ही आलात तरी मानसी काहीच बोलणार नाही आहेत, असं म्हणत आता तेजस फोन ठेवतो. तर सुनंदाताई विचारतात, तेजस अरे आज कोण यायचं आहे? तर मानसी म्हणते, मला असं वाटते की माझ्या माहेरूनच कोणीतरी येणार आहे, कारण यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून म्हटलं. हो का राष्ट्रहित? तर आता तेजस म्हणतो नाही. तर आता सर्वजण तेजसला विचारतात की नक्की कोण येणार आहे? तर आता तेजस म्हणतो रणजित येणार आहेत. आता रणजितचं नाव ऐकल्यानंतर मानसीला धक्काच बसतो. मानसी विचारते काय? तर तेजस म्हणतो की हो, रणजित येणार आहेत. खरं तर मी तुम्हाला सांगायचंच राहून गेलं की त्यांनी आपल्याला त्यांच्या घरी दिवाळी पार्टीला बोलावलं होतं, परंतु आपल्याला जाणं शक्य नाही आणि म्हणूनच मी त्यांना इन्व्हिटेशन दिलं, तर ते येण्यासाठी तयार झालेत. आता आपल्या घरी कोण येत असेल तर आपण नकार कसं देणार आहोत? तर तेजस म्हणतो, परंतु राष्ट्रहित तुम्हाला माहीत आहे ना, गेल्यावेळी ज्यावेळी रणजित आपल्या घरी आले होते त्यावेळी काय झालं होतं, त्यांच्या आई काय काय बोलल्या होत्या? तेजस म्हणतो हो माहीत आहे, परंतु झालं गेलं सगळं काही विसरून जाऊ. तर मानसी मनाशीच म्हणते, आता रणजित घरी येणार आहेत आणि ते जर मी त्यांच्याकडे नोकरी करत आहे हे जर कोणाला बोलले तर, कारण काही झालं तरी घरात कोणालाच माहीत नाही आहे की मी रणजित यांच्या ऑफिसमध्ये काम करत आहे, परंतु घरी जर कळालं तर. आता मानसी थोडी घाबरलेली असते. तर त्यानंतर तेजस म्हणतो, मानसी काय झालंय, तुम्ही काळजी करू नका, काही वादविवाद होणार नाहीत. तर त्यानंतर सुनंदाताई म्हणतात, मानसी बोलत आहे ते तेजस अगदी योग्य आहे, अरे सणासुदीचे दिवस आहेत आणि घरातमध्ये वाद का? तर तेजस म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, वाद होणार नाहीत याची काळजी मी घेणार आहे. तर मानसी म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. असं म्हणत आता मानसी तिथून निघून जाते, कारण रणजित घरी येणार हे मानसीला मुळात आवडलेलंच नसतं. त्यानंतर सुनंदाताई तेजसला म्हणतात, तेजस घरी पाहुणे येणार आहेत, त्यांचा पाहुणचार कसा करावा हे आम्हाला चांगलंच माहीत आहे आणि आम्ही पाहुणचारही करणार आहोत, परंतु मानसीला गिफ्ट काय द्यायचं याचा तू विचार केलायस का? तेजस म्हणतो नाही, विचार तर चालूच आहे. असं म्हणत तेजस रूममध्ये निघून जातो. तर आता आबा म्हणू लागते, आई ह्याचा विचार होणार आहे ना आणि हा गिफ्ट देईल ना? तर आता सुनंदाताई म्हणतात, मला तरी वाटत नाही आहे की हा गिफ्ट देईल. तर आता आबा म्हणते, देईल गिफ्ट, परंतु थोडा वेळ लागेल आणि दादाला मी नक्कीच मदत करेन यामध्ये आणि मानसी वहिनीला गिफ्टही द्यायला लावेन. असं म्हणत आता आबा तेजसला मदत करायची ठरवते. तर दुसरीकडे तेजस विचार करत असतो की काय गिफ्ट द्यावं. तेजस विचार करत म्हणतो, लकी चॅम्पला तर पाणीपुरी आवडते, पाणीपुरी दिली तर चालेल का? चालेल. म्हणूनच तेजस पाणीपुरीची ऑर्डर देण्यासाठी फोन करतो, परंतु म्हणतो नाही नको, मी जर पाणीपुरी द्यायला गेलो तर आई माझीच वरात काढेल. तर त्यानंतर तेजसच्या लक्षात येतं मानसी अंधाराला घाबरते. तेजस म्हणतो, मग आता त्यांच्यासाठी चार्जिंगची टॉर्च देणंच योग्य आहे. म्हणजे कसं आहे ना, चार्जिंगची टॉर्च दिली तर म्हणताही येईल की तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात प्रकाश पडला आहे आणि म्हणूनच तुमच्यासाठी ही चार्जिंगची टॉर्च. तर तेजस म्हणतो, नाही नको. असं म्हणत आता तेजस विचार करत असतो की काय द्यावं. तेजस म्हणू लागतो, डोक्यापासून पायापर्यंत काय काय उपयोगी पडेल याचा विचार करावा लागेल. असं म्हणत तेजस म्हणतो, पिन पिन तर त्यांना द्यावाच लागेल. म्हणजे कसं आहे, त्यांचे जे केस पुढे येतात त्यासाठी उपयोगी तरी पडेल. पण तेजस म्हणतो, नाही नको, पुढे आलेले केसच खूप छान दिसतात. त्यानंतर तेजस विचार करत म्हणतो, नथ नथ तर त्यांना खूप छान वाटते, पण नको, नथ दिली तर नवरा बायकोचं रिलेशन दिसेल. त्यापेक्षा कानातले कानातले दिले तर काहीच हरकत नाही, कारण एक मित्र म्हणून मी त्यांना कानातले तर देऊच शकतो आणि तसंही त्यांना झुमके खूप छान दिसतात आणि छोटे झुमके त्यापेक्षाही उठून दिसतात. आता तेजस विचार करत असतो की काय करावं. त्याचवेळी तेजसचं मन तिथे येतं. तेजस विचारतो, तू? तर तेजसचं मन तेजसला म्हणतं की हो आहे. मनकवडा तेजस, काय झालंय? विचार झाला नाही आहे का? कानातील छान दिसतील, पिन छान दिसेल, नथ छान दिसेल. नक्की कशाचा विचार करतोयस? प्रेमात पडलायस का? तर आता तेजस म्हणतो, नाही, आमचं नातं खरं नाही आहे, तर मग एवढा गिफ्टचा का विचार करेन? तर आता तेजसचं मन तेजसला म्हणतं, मग लग्न खोटं आहे का? मंगळसूत्र तर खरंच आहे ना? संपतरावांनी तुझ्या हातात दिलेलं मंगळसूत्रच तू घातलंयस ना? आता मात्र तेजस शांतच होतो. तेजसला काय बोलावं काहीच कळत नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, गायत्री अंशला म्हणू लागते, वंश कसा आहे ना, मी तुझ्या बाबांना आता एक मोठं गिफ्ट देणार आहे. एक मोठं गिफ्ट असं देणार आहे की जे गिफ्ट त्यांना खूप आवडेल. त्या ठिकाणी आपण फक्त तिघंच असणार आहोत, मी, तू आणि तुझे बाबा. आपण टॉवरमध्ये एक फ्लॅट बुक करणार आहोत. आता मात्र हे ऐकून दिनेश शांतच होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रणजित घरी आलेला असतो आणि रणजित म्हणू लागतो, या घराशी माझं एक वेगळंच नातं जोडलेलं आहे, कारण या घरामध्ये माझी एक आवडती आणि माझी एक मौल्यवान वस्तू आहे. असं म्हणत आता रणजित मानसीच्या दिशेने येत असतो. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. आता मानसी नक्की रणजितला काय प्रत्युत्तर देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.